राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, या तिघांच्या नेतृत्वाखाली हे सरकार या राज्याला विकासाच्या दिशेने नेते. आणि आज आपण पाहिलेलं आहे की राज्य प्रगतीपथावरती आहे. आपल्या या राज्यामध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळतोय, आपल्या महिला भगिनींना न्याय दिला, आपल्या तरुणांना, बेरोजगार तरुणांना या त्या ठिकाणी काम दिलं. म्हणून आज आपण निर्णय घेतला आणि संपूर्ण महाराष्ट्राने परत एकदा या सरकारच्या पाठीशी उभं राहून विधानसभेमध्ये या सरकारला बहुमत मतांनी निवडून दिलं. म्हणूनच आम्ही सुद्धा निर्णय घेतला. गेल्या पोटनिवडणुकीच्या नंतर आपल्या मतदारसंघाचे आमदार आदरणीय समाधानदादा आवताडे यांनी या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये अनेक विकास कामं केली आणि कधी नव्हती वीस वर्षात मंत्री महोदय साहेब वीस वर्षात जेवढा विकास झाला नाही तेवढा विकास आदरणीय समाधानदादांनी त्या ठिकाणी निधी आणून केला. म्हणूनच आम्ही सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहायचं ठरवलं आणि विधानसभेमध्ये सर्वांनी एकत्र येऊन या शहराचा, या तालुक्याचा विकास व्हावा म्हणून त्या ठिकाणी आम्ही समाधानदादाच्या पाठीशी उभं राहिलो. या शहरामध्ये आमदार साहेबाच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल, गेली अनेक वर्षे आम्ही प्रयत्नशील होतो की आपल्या शाळेतील मुलांना शिकण्यासाठी अद्ययावत शाळा असाव्या, त्यासाठी निधी उपलब्ध होत नव्हता, अनेक अडचणी होते. समाधानदादांनी मोठ्या प्रमाणात शाळेसाठी निधी उपलब्ध करून दिला आणि या शहरामध्ये प्राथमिक शाळेसाठी मोठ्याच्या मोठ्या इमारती आज उभारल्या आहेत. आपण पाहिलं असेल, अनेक अडचणी आपल्या शहरामध्ये होत्या. पिण्याच्या पाण्याची अडचण होती, जॅकवेल ते उचेठाण आपली पाईपलाईन वारंवार फुटायची. आमदार साहेबांच्या प्रयत्नातून आज पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आपण पाहिलं असेल, महिलांसाठी एक उद्योग प्रशिक्षण उभारावं, त्या ठिकाणी महिलांसाठी उद्योग प्रशिक्षण उभारलं. आपल्या भागातील मुलांना त्या ठिकाणी अभ्यासासाठी स्पर्धा परीक्षेसाठी पुणे, मुंबई या ठिकाणी जावं लागत असेल, परंतु त्यांची अडचण ओळखली. गरिबाचा मुलगा आज कलेक्टर झाला पाहिजे हे डोळ्यासमोर ठेवून आपल्या या मंगळवेढा शहरामध्ये स्पर्धा परीक्षा केंद्र उभारण्याचं काम सुद्धा आज मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आज आमच्यातली विद्यार्थी आज त्या ठिकाणी तहसीलदार झालेत. आमच्या नगरपालिकेच्या झाडू कामगारांचा शिकतोडे ताईचा मुलगा आज तहसीलदार झालेला आहे. या माध्यमातून गरिबाचा मुलगा त्या ठिकाणी शिकला पाहिजे म्हणून स्पर्धा परीक्षा अभ्यास केंद्राची या ठिकाणी सोय केलेली आहे. आपण पाहिलं असेल, कोरोनाच्या काळामध्ये भयंकर परिस्थिती होती, त्यावेळी आपण गॅस शवदाहिनीचा त्या ठिकाणी उपयोग करून गॅस गॅस शवदाहिनी उभारली. या शहरामध्ये आपल्या सर्व महापुरुष महापुरुषाचे पुतळे उभारावे हे सर्व आपल्या मंगळवेढाकरांची इच्छा होती आणि आपण पाहिलं असेल की आपलं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी प्रयत्न केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा आज या ठिकाणी स्मारक उभा आहे, त्याकरता सुशोभीकरणासाठी निधी उपलब्ध झालेला आहे. निवडणुकीनंतर या परिसराचं सुशोभीकरण या ठिकाणी होणार आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, महात्मा बसवेश्वर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांच्या सुद्धा स्मारकाचं काम या या मंगळवेढा शहरामध्ये सुरू आहे आणि त्यांचे सुद्धा भव्य असे पुतळे बनवण्याचं बनवण्याचं काम आपण मूर्तिकाराला दिलेलं आहे. भविष्य काळामध्ये या सर्व महापुरुषाचं त्या ठिकाणी स्मारक होऊन आपल्या नव्या पिढीला त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवण्याचं काम आपण सर्व मंगळवेढेकर करणार आहोत. म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की या शहरामध्ये अनेक रस्ते असतील, गटारे असतील, ते तर काम होतच राहणार आहेत आणि आपल्या सर्व जे खेळाडू आहेत त्यांना सुद्धा क्रीडा संकुल जे आपले इंग्लिश स्कूलमध्ये तात्पुरतं आहे त्या ठिकाणी सुद्धा रात्रीचे सामने खेळण्यासाठी आपण टावर उभा केलेला आहे. असे अनेक कामं केलेले आहेत आणि भविष्यात काय करायचं आहे आमदार साहेब त्यांच्या भाषणातून सांगतील. असे करत असताना कोरोना काळामध्ये आपण पाहिलं असेल की आज या ठिकाणी आमदार साहेब असतील, शशिकांत नाना असतील, सर्व आमचे या उमेदवार असतील, कोरोनाच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल घरामधून माणूस बाहेर येत नव्हता, परंतु आपण सर्वांनी त्या ठिकाणी या जनतेला साथ दिली. प्रत्येकांना या ठिकाणी कुणाला पेशंटला बेड उपलब्ध करून द्यायचं असेल, कोणाला इंजेक्शन मिळत नव्हती, त्या ठिकाणी आपण त्या इंजेक्शन उपलब्ध करून दिली. या मंगळवेढा शहरामध्ये कोरोनामध्ये गोरगरीब कामाला जात नव्हता, त्यावेळी त्यांच्या पोटाची अडचण झालेली होती, ती ओळखून आपल्या या सर्व मित्रांनी, सर्व सहकाऱ्यांनी किराणा साहित्य उपलब्ध करून दिलं आणि त्या ठिकाणी एक महिनाभर आपल्या या सर्व कामगार बंधूंना त्या ठिकाणी अन्नधान्य दिलं. कोरोना काळामध्ये पालकमंत्री साहेब रक्त पुरवठा कमी होत होता. या शहरातील सर्व आमच्या सहकार्याने एकत्र येऊन सुमारे सहाशे बॉटल रक्तदान केलं. अशा पद्धतीनं कोरोनाच्या काळामध्ये काही वेळी तर कुटुंबातील अंत्यविधी करायला कोण व्यक्ती समोर येत नव्हतं, परंतु या सर्व बांधवांनी समोर आले आणि त्यांच्या ठिकाणी अंत्यविधी करण्याचं काम सुद्धा या सर्वांनी केले. म्हणून बंधूंनो, आज या ठिकाणी आपण आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीला सामोरं जातो. ही निवडणूक विकास कामासाठी महत्त्वाची आहे, म्हणून आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण पॅनल उभा केलं आणि आज आपल्याला या निवडणुकीला सामोरं जातोय. आपल्याला कोणावर टीका करायची नाही नाना, परंतु जनतेला पण खरं काय आणि खोटं काय समजलं पाहिजे. आज आपण पाहतोय समोर कोण पॅनल उभा करतंय, माजी मंत्री गेली वीस वर्ष आमचे नेते म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते आज पॅनलची जुळवाजुळव करतायत आणि त्यांनी अनेक वेळा त्यांच्या भाषणातून सांगितलेलं आहे, गेल्या वीस वर्षात मला जे जमलं नाही ते समाधानदादांनी करून दाखवलं. आज असं असताना समाधानदादाच्या नेतृत्वाखाली या शहराचा आणि तालुक्याचा विकास होत असताना तुम्ही आज पाठिंबा दिला पाहिजे होता, परंतु तसं न होता आपण विरोधास विरोध म्हणून त्या ठिकाणी आपण पॅनल उभं केले आणि पॅनल उभा केले तर करे नाही का? आज पालकमंत्री महोदय, हे समोर शॉपिंग सेंटर आहे, या शॉपिंग सेंटरला जिवंत असतानाच आम्ही सगळ्यांनी त्यांच्या आग्रहास्तव नाव दिलं. आम-, आमच्या नेत्यांचं त्यावेळी प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांचं नाव दिलेलं आहे आणि ते आत्ता घेऊन कुणाला पॅनल करतायत? मार्केटिंग कमिटी आणि खरेदी संघ ज्यांच्या ताब्यात आहे त्यांच्या त्या ठिकाणी नाव त्यांच्यासोबत पॅनल करतायत. आज आपण त्यांच्या मतपत्रिकेवर पाहिलं असेल, स्वर्गीय मारवाड वकील या तालुक्याचे माजी आमदार ज्यांनी पस्तीस वर्ष नगरपालिका नगराध्यक्ष भूषवलं, शेटजींचा फोटो. आणि आज आपण पाहिलं असेल खरेदी विक्री संघावर मारवाडी वकिलांचं नाव होतं, ते नाव पुसून टाकण्याचं काम करणारी एका माणस बाजूला माणसं आहेत आणि आज त्यांचा फोटो घेऊन मतं मागणारी माणसं एका बाजूला आहेत. मला ढोबळे सरांना विनंती करायची आहे की नगरपालिका जर तुम्ही त्यांच्या ताब्यात दिली, ढोबळे सरचं सुद्धा नाव उद्या पुसलं जाणार आहे. आपण विचार केला पाहिजे. एका बाजूला आमदार साहेब असतील, आम्ही सगळे जणांनी गेल्या वीस वर्षामध्ये तीनशे गाळे या शहरामध्ये तरुणांना हाताला काम मिळावं म्हणून आम्ही उभे केले आणि त्या ठिकाणी आम्ही या तीनशे गाळ्याच्या माध्यमातून तरुणांना काम दिलेलं आहे. आणि एका बाजूला आपण पाहतोय मार्केट कमिटीमध्ये आज अनेक तरुण त्या ठिकाणी कामधंदा व्यवस्थितपणे करत होते, त्यांच्या त्या दुकानदाराला दुकानदाराला आज कुलप ठोकली आणि त्यांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. आज पालकमंत्र्यांना सुद्धा त्या ठिकाणी काही व्यापाऱ्यांनी निवेदन देणार आहेत, परंतु अशा पद्धतीनं खरेदी संघाच्या गाळेधारकांना त्या ठिकाणी अशाच पद्धतीने वागणूक दिली जाते. मग आपण ठरवायचं की ही निवडणूक आपण कोणाच्या पाठीशी उभं राहायचं. आमदार समाधानदादा आवताडे यांच्यासारखा एक तरुण आपल्या शहराला, आपल्या तालुक्याला विकासाच्या दिशेने नेत असताना त्यांच्या पाठीशी उभं राहायचं की गेली वीस वर्षे ज्यांनी काम केलं नाही, गेली अनेक वर्ष ज्यांनी या तालुक्यामध्ये चुकीच्या पद्धतीचं राजकारण केलं त्यांच्या पाठीमागं उभं राहायचं, हे आपण ठरवण्याची वेळ आलेली आहे. म्हणून बंधूंनो, आता परत आपल्या अजून सभा होणार आहेत, मी जास्त काय बोलणार नाही. आजच्या सभेपुरतं एवढंच बस आहे. आदरणीय पालकमंत्री साहेबांना मी विनंती करतो, या जिल्ह्याचं पालकत्व आपल्याकडे आहे, या शहराचा व या तालुक्याचा विकास करण्यासाठी आपण भविष्यामध्ये आमदार समाधान दादा यांच्या पाठीशी उभं राहून या शहराला व तालुक्याला विकासाच्या दृष्टीने नेण्यासाठी आपला पाठिंबा द्यावा ही विनंती करतो आणि आपल्या सर्व मतदार बंधूंना विनंती करतो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तीन तारखेला भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार यांचं चिन्ह आहे, येत्या दोन तारखेला यांचं चिन्ह आहे कमळ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार यांचं चिन्ह आहे घड्याळ. या सर्वांना आपण विजयी करावे ही विनंती करतो आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.